कधी कधी एका वाक्याची ताकद इतकी असते, ते केवळ राजकीय वातावरणच नाही तर लोकांच्या भावना सुद्धा हादरवून टाकते. SHIVSENA संस्थापक बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्रासाठी एक भावनिक नाव, एक विचार, एक प्रतीक. पण यांच्या निधनानंतरच्या काळाबद्दल आता उभा राहिलेला दावा पुन्हा एकदा महाराष्ट्राचं राजकारण पेटवून गेला. शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी दसरा मेळाव्यात केलेला बाळासाहेबांचा मृतदेह दोन दिवस मातोश्रीवर ठेवला आणि त्यांच्या हाताचे ठसे घेण्यात आले, हा दावा केवळ एक विधान नाही तर एक स्फोट आहे, ज्याचे राजकीय आणि भावनिक परिणाम दोन्ही खोलवर जाणार आहेत. नेमकं या वक्तव्याचं राजकारण काय आहे, या आरोपामागचं कारण काय आणि महाराष्ट्रातील दोन शिवसेनांमधील अंतर्गत लढाई यानंतर कुठपर्यंत जाणार आहे, चला हे पाहूया सविस्तरपणे. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय Jara Hatke. दसरा मेळावा हा शिवसेनेचा आत्मा मानला जातो. याच मंचावर रामदास कदम यांनी वक्तव्य करताना दावा केला की बाळासाहेबांचा मृतदेह दोन दिवस मातोश्रीवर ठेवला गेला होता आणि त्यांच्या हाताचे ठसे घेण्यात आले. त्यांनी याच भाषणात पुढे सांगितलं की शरद पवारांनाही बाळासाहेबांना भेटू दिलं नाही, उद्धव ठाकरेंनीच अडवलं. या वक्तव्याने वातावरणात एकाएकी गडगडाट झाला, कारण हा विषय केवळ राजकीय नाही तर भावनांशी जोडलेला आहे. बाळासाहेब हे शिवसेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्यांसाठी श्रद्धेचं प्रतीक आहे आणि त्यांच्या मृतदेहासंबंधीचा छळ हा शब्द स्वतःमध्ये ज्वालाग्रही आहे. कदम यांच्या या विधानानंतर उद्धव ठाकरे यांनी थेट प्रत्युत्तर दिलं, पण फारच थंड आणि तीक्ष्ण शब्द. मी गद्दार आणि नमक हरामांना उत्तर देत नाही. ठाकरे कोण आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे. या एका वाक्यात उद्धव ठाकरेंनी रामदास कदम आणि शिंदे गटावर तीव्र टोला हाणला. त्यांचा हा सूर स्पष्ट सांगत होता, हा दावा भावनांचा नाही तर राजकीय लाभाचा खेळ आहे. मात्र या उत्तराने पारा आणखी वाढला, कारण उद्धव ठाकरेंच्या या वक्तव्यामुळे गद्दार हा शब्द पुन्हा एकदा शिंदे गटाच्या छातीत बाणासारखा घुसला. उद्धव ठाकरेच्या प्रतिक्रियेनंतर रामदास कदम यांनी पत्रकार परिषद घेतली आणि आपली भूमिका आणखी ठाम केली. ते म्हणाले, मी जे बोललो ते डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार बोललोय. त्या डॉक्टरांवर अनिल परब पैसे मिळवण्यासाठी दावा टाकणार आहेत का? कदम यांनी स्पष्ट केलं की त्यांच्या माहितीनुसार बाळासाहेबांच्या निधनानंतर पार्थिव दोन दिवस ठेवण्यात आलं होतं आणि ते सर्व तपशील तपासले जावेत, त्यांनी थेट अशी मागणी केली. या प्रकरणाची सीबीआय चौकशी व्हावी, दोन दिवस बॉडी का ठेवली याचा देखील शोध लागला पाहिजे. त्यामुळे हा वाद आता केवळ वक्तव्याचा न राहता संशयाचा चौकशीत रूपांतरित झाला. ठाकरे गटातील प्रमुख नेते अनिल परब यांनी लगेच प्रत्युत्तर दिलं आणि त्यांनी ते स्पष्ट केलं की शरद पवार हयात आहेत, त्यांनी स्वतः सांगावं की त्यांना वरती जाण्यापासून कोणी रोखलं होतं का? मिलिंद नार्वेकरही आहेत, ते साक्ष देऊ शकतात. अनिल परब यांनी कदमांच्या विधानाला खोटं, बदनामीकारक आणि राजकीय हेतू परस्पर ठरवत मानहानीचा दावा दाखल करण्याचा इशारा दिला.
त्यांचा सूर होता, कदम यांनी विषय बदलण्यासाठी बाळासाहेबांच्या मृत्यूचं राजकारण केलंय. इतके दसरे गेले पण आता का बोलताय? कारण पालिका निवडणुका येत आहेत. राजकारणात टायमिंग ही गोष्ट सगळ्यात जास्त महत्वाची असते. आता मुंबई, ठाणे आणि इतर पालिका निवडणुका जवळ आल्या, त्यातच बाळासाहेबांचं नाव पुन्हा उचलणं हे केवळ भावनिक नाही तर राजकीय ब्रँड रिॲक्टिव्हेशन आहे. शिंदे गटाकडून बाळासाहेबांचं नाव वारंवार वापरलं जातं आणि ठाकरे गटाकडून ते भावनिक वारसा म्हणून जपलं जातं. रामदास कदम यांचं विधान या स्पर्धेला नवा आयाम देत आहे, कारण त्यांनी मृत्यू आणि छळ हे दोन संवेदनशील शब्द एकत्र आणले. कदम यांनी आपल्या भाषणात शरद पवारांचाही उल्लेख केला की पवारांनाही बाळासाहेबांना भेटू दिलं नाही. हा उल्लेख केवळ एका घटनेचा नाही तर उद्धव ठाकरेंच्या वागणुकीवर राजकीय नैतिकतेचा प्रश्न उभा करतो. मात्र पवार यांनी स्वतः अजून या विषयावर काही प्रतिक्रिया दिलेली नाही. यामुळे विधानाचं विश्वसनीय ताणतणावात आहे. ही माहिती खरी का फक्त राजकीय गोळीबाराचा भाग? रामदास कदम म्हणतात, मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना पत्र देणार आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, शिंदे गट हे प्रकरण राजकीय तपासणीच्या पातळीवर न्यायाला इच्छितो. सीबीआय चौकशी म्हणजे प्रकरणाचा विस्तार. पण प्रश्न असा उपस्थित राहतो, एक दशकापूर्वीचा विषय अचानक पुन्हा का? आणि लोकांचं म्हणणं आहे की हा भावनांच्या माध्यमातून मत गोळा करण्याचा प्रयत्न आहे. तर काहींचं मत असं आहे की हे विधान उद्धव ठाकरे यांना राजकीय व नैतिकदृष्ट्या बचावात्मक स्थितीत आणण्यासाठी केलं गेलं. बाळासाहेबांचं नाव हे महाराष्ट्रासाठी पवित्र आहे. त्यांच्या निधनाशी संबंधित प्रत्येक गोष्ट भावनांनी भरलेली आहे. म्हणूनच अशा संवेदनशील विषयावर राजकारणी वक्तव्य करतात तेव्हा प्रश्न उभा राहतो, हे श्रद्धेचं राजकारण आहे की सत्तेचा डाव? कदम यांच्या वक्तव्याने दोन्ही सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा एकदा वैचारिक भिंत उभी केली आहे. एकीकडे श्रद्धा तर दुसरीकडे सत्ता आणि मध्ये महाराष्ट्राचा सामान्य मतदार. आज महाराष्ट्रात एकच प्रश्न आहे, रामदास कदम यांनी जे सांगितलं ते सत्य आहे का, की ही फक्त राजकीय नाट्यकला आहे? उद्धव ठाकरेंनी मौन राखलं पण आक्रमक शब्द वापरले. कदम यांनी सीबीआय चौकशीची मागणी केली पण पुरावे दाखवले नाही. आणि लोक मात्र विचारतायत, बाळासाहेबांच्या नावावर कोण खेळतोय, श्रद्धेचं राजकारण की सत्तेचं? या प्रश्नाचं उत्तर कदाचित चौकशीतून मिळेल, पण आज महाराष्ट्राच्या राजकीय रंगमंचावर पुन्हा एकदा बाळासाहेबांचं नाव मध्यभागी आलंय आणि राजकारण जसं नेहमी होतं ते भावनांवर स्वार झालंय. आता या सगळ्या मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी Jara Hatkeला आता सबस्क्राईब करा.